Naturopathy Dhotre, drugless life.
हे युनिव्हर्सल सत्य आहे की इथे पृथ्वीवरच्या प्रत्येक व्यक्तीला आनंदी व्हायचं असतं. मग त्यामध्ये मी असो, तुम्ही असा किंवा आसपासचे आपल्या सारे सारे घेऊया आपण यामध्ये. आपल्या प्रत्येकाच्या काहीतरी पर्सनल इच्छा असतात, विश असतात आणि आपल्याला नेहमी असं वाटत असतं की या इच्छा पूर्ण झाल्यानंतर मग मी आनंदी होणार आहे, मला आनंद मिळणार आहे. मग त्यामध्ये एखाद्याची इच्छा असेल की ही पर्टिक्युलर नोकरी मला मिळाली की मी आनंदी होईल, एखाद्याच्या प्रकृतीबद्दल असेल, नात्याबद्दल असेल, स्वतःच्या आयुष्यातील प्रगतीबद्दल असेल आणि ती गोष्ट अस्तित्वात आल्यानंतरच आपल्याला खरा आनंद मिळणार असं सत्य आपण स्वतःसाठी तयार केलेलं असतं. पण आपण सगळ्यांनी एक लक्षात ठेवायला हवं की आनंदी असणं ही आपली आंतरिक स्थिती आहे. कोणत्याही बाह्य गोष्टीने मिळणारा आनंद हा क्षणिक असतो, कारण बाह्य बाबी या अस्थायी असतात. चिरकाल आनंद तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही आनंदी व्हायची निवड करता आणि ही निवड करताच तुम्ही सर्व सुखद बाबी स्वतःकडे आकर्षित करता. सुखद गोष्टी म्हणजे काय, तर केकवर असलेली सजावट आणि आनंद म्हणजे केक. तर या तत्वाप्रमाणे मी वागायचा प्रयत्न करत असते आणि नेहमी आनंदी राहायचा प्रयत्न करत असते. आणि आपण जेव्हा घरची मेन स्त्री आनंदी असतो तेव्हा अख्खं घर आनंदी असतो आपण. आणि तुम्ही पाहिलं की मी पुण्यामध्ये जितकी खुश असते माझ्या घरात असताना, तितकीच खुश किंवा तितकाच आनंद किंवा त्याहून जास्त आनंद मी गावी गेल्यानंतर सेलिब्रेट केला आणि तुम्ही हे माझ्या व्लॉग थ्रू पाहिलंच. तर चला, हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि हो, आज आहे वीकेंड, शनिवार आहे. शनिवारच्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये मी माझ्या मैत्रिणीनं दिलेली जी काही नाचणी होती ना, तर ती माझ्या सासूबाईंनी दळून आणली होती. खूप दिवसापासून हे पेंडिंग होतं की नाचणी दळून आणायची. पीठ संपलं तेव्हापासून हा डोसा बनलाच नव्हता. मग मम्मीनं म्हटलं, तुम्ही तुम्हाला घेतलेल्या साडीवरचं ब्लाऊज स्टिच करायला जाणारच आहात, तर त्याच लेडीकडे घरगुती गिरण आहे, त्यांच्याचकडून ही नाचणीसुद्धा दळून आणा. तर त्यांनी आणली आणि त्याच नाचणीच्या पिठामध्ये मी थोडासा रवा ॲड केला, दही ॲड केलं, मिक्सरला ब्लेंड करून थोडा वेळ तो रवा आहे ना तो भि भिजायला फुगायला ठेवून दिला आणि त्यानंतर मस्त असे हे लोखंडी तव्यामध्ये डोसे बनवले. याच्यासोबत मी जी गन पावडर बनवलेली होती ती शिल्लकच होती आणि दही. तर मस्त असा हा हेल्दी आमचा शनिवारचा ब्रेकफास्ट होता. आहोंचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर लगेचच मी माझ्यासाठी आणि मम्मींसाठी असे गरम गरम हे डोसे बनवतीये. हे डोसे ना गरम गरमच छान लागतात. आणि इथे हे झाकण मी असं अगदी अंतराळी का धरलं आहे माहिती आहे, कारण मी चुकीचं झाकण घेतलं होतं. तवा मोठा आणि झाकण छोटं होतं. मग त्यामध्ये ठेवलं तर त्या डोशाच्या कडा वाया जातील ना.
हे बघा माझ्या सासूबाई काय शिकतायत, सूरपेटी आहे की नाही भन्नाट आयडिया. तर माणसाला नेहमी छंद असायला हवा काही ना काही, स्वतःला गुंतवून ठेवायचं नवनवीन गोष्टी शिकण्यामध्ये, स्वतःच्या आवडीच्या गोष्टी करण्यामध्ये, आणि त्यामध्येच खरा आनंद असतो.
रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा.
हे ऐकून तुम्हाला असं वाटलं असेल ना की पेटी शिकल्या आहेत का मम्मी? नाही, त्या शिकतायत अजून. फक्त सहा दिवसांचा त्यांनी क्लास केला आहे गावाला आणि तेवढ्यावरतीच हे इतकं सारं त्या वाजवायला शिकल्या आहेत. आणि पुढे बघा, पुढे थोडंसं ऐका अजून.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्योसि सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा.
चला मी पण जरा ट्राय करून बघते जमतंय का.
रे ग म प ध नि सा.
आता थांबा, तुम्ही काय त्याच्यात लिहिलंय ना, याच्यामध्ये दिलंय ना, साला तर्जनी, तर्जनी म्हणजे हे सा, हे इथं आहे सा, विसरलं बघा.
सा तर्जनी. हम्म. सी सा. हम्म.
सा रे ग म बाई, सा रे, इथं अंगठा पुन्हा,
सा. अंग हे रेला मधलं बोट, मधलं बोट रे. सा ही बोट अंगठा. हं.
सा रे ग म प
सा रे ग म प इथं धला पण अंगठाच.
ध नी सा.
नी सा.
बटणं लक्षात आहेत पण आता बोट नाहीत काय.
हं, हं, हं,
आता बघूया, हे असं करायचं ना, बरोबर का?
हं,
ए मनानच कसा आवाज आला?
हं. अजून
सा
रे ग म प ध नि नी सा.
एक चुकलं, एक चुकलं, एक चुकलं, एक चुकलं.
असं
इथूनच ना?
सा रे ही बोट लावायची इथं, इथं सा लावलं, ही बोट इथं लावायची, पुन्हा अंगठा इथं लावायचा.
बर ठीक आहे.
सा रे ग म प ध नि सा.
स्वर चुकलेलं कळतंय? स्वर चुकलेलं कळतंय?
कळतंय की.
सा रे ग म प ध नि सा.
सा.
किती सर.
नोट्स बघू, नोट्स बघू जरा, नोट्स अभ्यास बघू तुमच्या. आई किती भारी आहे बाई. हे बघा, सूरपेटीचे महत्वाचे भाग, भाता.
हम्म.
सहा दिवसाचाच कोर्स झालाय बघा.
हम्म. पुन्हा हे धड.
हम्म.
हम्म. ही धड वाजवायचं पुन्हा ही सा रे ग म असं ही ही धड वाजवायचं सा. ही पाठ करायचं आधी.
बापरे.
हम्म. असं.
मपधनी पधिनी सा. सव्वा सहा होत आहेत आणि आम्ही निघालो आहोत घाण्यावरचं तेल आणण्यासाठी. पुन्हा पुन्हा मी हे सतत रिपीट दाखवत असते व्लॉगमध्ये, कारण अगदी रोजच नव्याने काही मैत्रिणी आपल्या कुटुंबामध्ये ॲड होत असतात आणि लाकडी घाण्यावरचं तेल खाणं खरंच खरंच खूप गरजेचं आहे सध्या. आणि हे मी मिनी व्लॉगमधून पण माझ्या बऱ्याच वेळा शेअर केलं आहे. तर चला पुन्हा एकदा दाखवते मी की मी कुठून घेते. आमच्याच एरियामध्ये माझ्या सोसायटीपासून तीन किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे, तिथं निघाली आहे. तर आजचा दिवस ना असं आम्ही ठरवलं होतं की दुपारीच जायचं, तेल वगैरे घेऊन यायचं, कारण मला गावावरून जे काही आवळे आणले त्या आवळ्यांचं लोणचं बनवायचं होतं. तर आहोंनी अख्खा दिवस फोन ट्रान्सफर करण्यात, एकमेकांचा डेटा ट्रान्सफर करण्यात, फोनचं सेटिंग करण्यात घालवला. घालवला म्हणता येणार नाही, तो इन्व्हेस्ट केला दिवस आजचा चांगल्या कामामध्ये, कारण मला हा फोन घ्यायचा होता. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आयफोन सोळाच्या या फीचर्सचा आणि या कॅमेरा क्वालिटीचा, बाकी सगळ्या गोष्टींचा त्यांच्यापेक्षा जास्त मला उपयोग होईल. मला एडिटिंगसाठी खूप इश्यू होत होता आता आयफोन बारामध्ये, स्लो व्हायचं फार. तर आता आज मी करून बघितलं या मोबाईलवरती, तर बऱ्यापैकी फास्टही होतंय. Naturopathy courses,
yes या या या.
वाव कसलं छान. कॉंग्रॅच्युलेशन. पार्टी कधी?
तुम्ही म्हणाल त्यावेळेस शंभर टक्के.
नक्की? चला आजच स्वयंपाकाचा कंटाळा आलाय.
तुम्ही काय बाहेरचे थोडीच लोक आहेत, तुम्ही बाहेरचे लोक नाहीतच ना.
<laughs> किती छान. श्री स्वामी समर्थ. मस्त ना? तर हे शॉप, हे ऑफिस, हे इन्स्टिट्यूट आम्ही पहिल्यांदाच पाहतोय. इतक्या वेळ आम्ही इथे आलीये. लास्ट मंथ मध्ये नव्हतं ना हे?
गुढीपाडव्याला चालू. हा, टोटल आयुर्वेदिक पूर्ण टोटल.
पाडव्याच आहे. वाव, हा ना,
सकाळपासून माझ्याकडे बारामतीवरून पेशंट आले.
वा,
नॅचरोपॅथी टोटली ड्रगलेस लाईफ.
सही, गुड इनिशिएटिव्ह.
कारण आपण आपण जे ॲलोपॅथी घेतोय ना, त्या ॲलोपॅथीपासून खूप आपल्या ऑर्गन्सला खूप डॅमेज होतात.
हा हम्म
हा, ते त्यासाठी आम्ही नॅचरोपॅथी म्हणजे ऑलरेडी मी बी एस
बघ.
पण ते अं, ते ताडीवाला रोडला एक नॅचरोपॅथीचं आहे माहिती आहे का, तिथं ट्रीटमेंट घेतात.
एमचं बी एस एम त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, वेगवेगळे तुमचे पंचकर्म करण्याला वेगळे आहेत, बाकीच्या गोष्टी.
Okay okay.
पण फोन आल्यानंतर त्यांना सांगितलं की हे कसं काय ट्रान्सपोर्टेशनचं परवडणार.
हा
तर म्हटलं तुम्ही एक काम करा, ते म्हटले नाही मी सातारचे आहे, आम्ही आमचं जाणं येणं असतं.
हा
तर म्हटलं तुम्ही एक लिटर तरी मला पाठवून द्या. मग मी त्यांना एक लिटर कुरिअरने पाठवून दिलं.
हा
म्हटलं तुम्ही ते ट्राय करा आणि मग जाता येता मला निघाली की मला कॉल करा, मी बनवून ठेवेल तुम्हाला देईल.
हम्म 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 सिरियसली?
हो सिरियसली, येस.
आणि हे माझ्या व्हिडिओ थ्रू. चला, तेल कुठे बनतंय दाखवते मी तुम्हाला. हे मी बऱ्याच वेळा दाखवलंय पण तरी सुद्धा दाखवतीये. या ताईंना पण मी लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलंय. हे बघा, इथं या लाकडी घाण्यावरती तेल काढलं जातं, जो मी नेहमी दाखवते. आणि हे बघा, इथे तेल काढून जी पेंड निघाली ना, हे शेंगदाणा तेलाचं आहे ना, शेंग तेल आणि खोबऱ्याचं पण दिसतंय यामध्ये.
हो हो, खोबऱ्याचं होतं काढून.
हा, तर हे असे पेंड निघते, सरसी पेंड वगैरे बोलतात गावाला याला. आणि हे अशा पद्धतीनं मी तेल घेऊन जाते. हे जे तेल आहे हे फक्त करडईचं आहे ना तळण्यासाठी, आणि बाकीचं आता तीन लिटर हे मिक्सवालं.
हो, करडई.
मिक्समध्ये आत्ता कोणतं देत आहे?
आता शेंगदाणा, करडई, खोबरं.
हा, तीन तीनच आहे यावेळेला.
हो. हो, यावेळी तीन.
आपण लास्ट टाइम पण तीनच घेतलं होतं काय?
हो.
ओके. हे तिळाचं प्युअरवालं आहे काय?
हो.
हे एकदम प्युअर.
प्युअर.
हे आपण नाभीला वापरू शकतो.
हो.
या ह्याची प्राइस काय आहे पण या बॉटलची?
त्याचे दीडशे रुपये.
दीडशे. आणि हे अजून कशा कशाला यूज करू शकते मी? प्युअर तिळाचं केसांना पण लावतात?
लावतात कोणी कोणी ते केसांना, मॉलिशला.
ओके, मॉलिशसाठी. हे बघा, हे असं ना वेगवेगळं तेल ठेवले काढून. यामध्ये हे आहे, हे मोठंवालं शेंगदाण्याचं आहे का?
ठीक आहे, हे शेंगदाणा.
हो, हे घट्टवालं हे शेंगदाण्याचं आहे.
त्याच्यात आत्ता काढून ठेवलेलं दाखवते ते.
आणि हे करडईचं आहे काय पिवळं?
आता काढून ठेवलेलं.
हे ताजं ताजं आहे काय?
हम्म.
हे फ्रेश शेंगदाण्याचं तेल.
तो गाळा असणार त्याच्यात थोडासा.
हा, गाळ असतो ना सगळ्यात शेवटी. आणि यामध्ये खोबऱ्याचं आहे का यामध्ये?
या ठीक आहे, तिकडे त्या डब्यात.
ओके, या डब्यात
आणि ह्याच्यात पण आहे.
खोबरं. ह्याचं आ हा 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 काय स्मेल येतोय हो खोबऱ्याचा.
मस्त आवडलं.
बरं, तुम्हाला वाटलं असेल की हे प्युअर तिळाचं तेल कशासाठी घेतलं, तर मला ना योगा टीचरनी सांगितलं होतं की नाभीमध्ये रोज रात्री झोपताना थोडंसं प्युअर असं हे तिळाचं तेल घालायचं, स्किन चांगली राहते याने. तर बघूया काही रिझल्ट येतोय का, मी सुरू करणार आहे म्हणूनच मी हे घेतलं. आणि ही एवढीशी बॉटल दीडशे रुपयाची होती बरं का. आणि यानंतर मी काय शोधते माहिती आहे, कुळीथ.
कोणता आहे बघूया, ओरिजिनल आहे ना? राजभोग केमिकल विरहित गोड गावरान. हा चांगला आहे, द्या. अ, कुळीत आहे, कुळीत कुळीत ठेवता तुमच्याकडे?
अहो, म्हणजे माहिती मला कुळीत म्हणजे ठेवलं नाही अजून.
हा ते छोटा हुलगा नाहीये का मग? मी हात लावला की ते लाल नाही निघणार, तुम्ही घेतलं तर ते लाल निघेल. बघा, ते तसं वालं लाल नसतं, हे असं असे व्हाईट डाग असणार लाल असतं असं म्हणतात.
साधनानं सांगितलेले कुळिथाच्या पिठाचे शेंगोळे आणि अजून एका मैत्रिणीने, मला आता नाव आठवत नाही आहे, तिने सांगितलं होतं की कुळीत कुळिथाचं पीठ पीठ टाकायचं पिठल्यामध्ये वगैरे असं काहीतरी. तर ते मला ना घ्यायचं होतं खूप दिवसापासून, तेच शोधलं मी आज, पण माझ्या या एरियामध्ये नाही मिळालं. सुपर मार्केटमध्ये मिळेल मला, मी नक्कीच घेऊन येईन. आणि आल्यानंतर मी भाकरी करते आणि मम्मींनी कांद्याच्या पातीला फोडणी दिली आहे. त्यांच्या हातची कांद्याची भाजी म्हणजे पातीची भाजी छान लागते, टेस्टी होते. आणि आपल्यालाही वाटतं ना जरा भाज्या वेगळ्या हातच्या असेल ना तर चव बदलते आणि आपण आपल्याच हातचं खाऊन खाऊन बोर झालेलो असतो. तर त्या भाजी करतायत आणि मी भाकरी बनवून घेणार आहे. तर एकंदरीत असा होता आजचा दिवस आमचा विकेंडचा. आणि ना मी जे मसाला पापड घरी बनवण्यासाठी जे पापड घेऊन येते ना, मूग डाळीचे आणि उडीद डाळीचे मिक्सवाले असतात, ते एअर टाईट बॅगमध्ये भरण्यापूर्वी I think ओलेच असतात की काय काय माहिती नाही, पण एकमेकांना अगदी चिपकून बसले होते. मला असं वाटलं त्यांना बुरशी वगैरे येईल की काय, म्हणून मग मी पिक्चर बघत होतो आम्ही, तर म्हटलं चला फॅनखाली थोडा वेळ ठेवून देऊया, म्हणजे कोरडे होतील हे पापड आणि जेणेकरून ते खराब नाहीत होणार. चला आजचा दिवस इकडेच एंड करूया आणि त्यासोबत व्हिडिओही आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.